हे आमचे माजी सैनिक सगळे.
ओके, धन्यवाद.
एवढे वयस्क आहेत ऑलरेडी, तरी चाललेत न थकता.
हां.
एवढी पावर आहे त्यांच्यामध्ये अजून.
ओके.
ये होता है आर्मी का जोश.
Yes yes yes.
हाँ, और ये पीटी इंस्ट्रक्टर रह चुके हैं. लाल सॉक्स, आर्मी में जब भी कोई रेड सॉक्स देखता है तो दौड़ता ही रहता है.
PT.
हे पहा, हे आमचे सगळे सैनिक. हे बघा, हे पहा, जखमी असून सुद्धा गडावरती आलेत आमचे सचिन साहेब.
ढवळ्याला घेऊन जा ड्रेस झाली तर, नाही तर आपण सगळं नापास करून टाकू.
या खाली पाण्याच्या टाक्या.
एकही नाही पास करणार. जो किसन ढवळ्याला घेऊन जाईल ना तोच.
अरे ते रेस जाण्यासाठी तुम्हाला
हे बघा आमचे तांबे साहेब, एकदम टाकाटाक टाकाटाक पर्सन.
हा. आपले दोघांचे लय भारी फोटो येतात.
फोटो सहा यांचे फोटो सुद्धा एकदम असे तरुण मुलावाले, 18 वयाच्या मुलावाले येतात.
Selfie with rescue.
Selfie with rescue. हे आमचे कॅप्टन अवचट साहेब
नाही नाही, गुडघ्याला काय नाही करायचं.
अय्यो.
शिवनेरी किल्ल्यावरती
गुडघ्याला ना काय करायचं दादा,
अतिशय हिरवाईने नटलेला असा आपला शिवनेरी किल्ला
त्याच्यावर ते दुखणं ठेवलं
हा,
आणि ज्यांनी सन्मान गाडला, मार्गदर्शन केलं ते आमचे अवचट साहेब.
गरम करायचं आणि त्याच्यावर बांधा, काही करून सहन होईल असं बांधा.
कुठं टाकता व्हिडिओ हे?
हे पहा, किल्ल्यावरती काम चालू आहे. हे आपण आता आलोय धान्य कोठाराकडे. हे सगळे धान्य कोठार आहे, हे दिसतंय. या ठिकाणी अन्नधान्य साठवले जायचं
12 महिने, 12 नाही 18 महिने.
12 महिने.
पुढचा एक आहे.
थोडंसं जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. हे काळे साहेब पाणी पिताना, तहान लागली त्यांना, पाणी पितायत ते, दमलेत.
काढा, उशाला घ्या.
येस, नक्की या ऑफिसला आमच्या कधी. 20 जण.
नारायणगाव.
तुम्ही कुठले?
आता आपण मेना दरवाजातून बाहेर पडलो. हा जो रस्ता तो हा शिवाई मातेच्या मंदिराकडे जातोय. तर आम्ही सरळ खाली जातोय.
यांना भेटा महाराज जीवाले.
हे झी मीडियाचे
तुम्हाला आणायला लागलं असतं.
प्रवक्ते. पाण्यासाठी गेले तलाव.
ते बाबा चालले.
बाबा बसले.
ए अरे कुठे गेले?
एक्झॅक्ट नाही सांगता यायचं, काही पळाले. त्यांचं कसं काउंटिंग? मासे घेऊन पळाले. दोन चार मासे घेऊन पळाले.
हॅलो.
हा बोला. कुठली?
हा दूरवरचा दिसणारा वडदचा तलाव, वडदचं धरण. आत्ता आपण हत्ती दरवाज्यातनं बाहेर पडलो आहोत.
जाऊन चेक करा ना, माझ्याकडे काहीच नाही तुमचं. तुम्ही लोन काढलं म्हणताय ना?
मी विचारलं.
जाऊन चेक करा.
हो, तुम्हीच जावा म्हणजे. हो, एवढं एवढं लोन घेतलं या तारखेला आणि तारीख किती होती त्याची?
पुरातत्व रस्त्याने खाली आलेलो आहोत आपण आणि हा नवीन रस्ता अद्ययावत. अतिशय सुंदर असं नियोजन आणि छान असं गार्डन बनवलेलं आहे. त्याची निगाही योग्य पद्धतीने राखलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारची औषधी फुलं.
ठिकठिकाणी अशी पिण्याच्या पाण्यासाठी व्यवस्था केलेली आहे किल्ल्यावरती. त्याचप्रमाणे गार्डनमध्ये असं बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. योग्य पद्धतीचं नियोजन शिवनेरी किल्ल्यावरती आपल्याला केलेलं आढळतं. लोकांनी घनकचरा किल्ल्यावरती जर आणला नाही तर योग्य असं व्यवस्थापन किल्ल्याची स्वच्छता राहील आणि ऐतिहासिक वारसा आपण्यास जपण्यास मदत होते. हा एक दरवाजा आहे. हा पीर दरवाजा. पीर दरवाजातून आपण बाहेर पडलेलो आहोत. पुरातत्व खात्याने या गोष्टीचं संवर्धन करून जपण्याचा आटोकाट प्रयत्न चालवला आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे, जेणेकरून इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीला कळेल आणि साहजिकच त्यांची पावलं गडकिल्ल्याकडे वळतील आणि या गडकिल्ल्यांच्या माध्यमातून त्यांना आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय केले ते कळेल.
विशेष काय नाही, डबा जास्त आणलाय. आणलाय का नक्की?
हे वडच धरण दिसते. हा दरवाजा, हा गणेश दरवाजा आहे. गणेश दरवाजातून आपण आत्ताच बाहेर पडलोत. आणि हे किल्ल्याभोवती असणारं जंगल. उन्हाळा चालू झाल्यामुळे थोडीशी हिरवळ कमी आहे जंगलामध्ये. हा बुरुज आहे, शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी बनवलेला. आणि अशा क्रेनच्या सहाय्याने वायर रोपनी किल्ल्यावरती साधन सामग्री चढवली जाते आणि किल्ल्याचं संवर्धन केलं जाते. पण अगदी जवळ पोहोचलो. या ठिकाणी खाली गाड्या पार्किंग केलेल्या दिसत आहेत. अशा पद्धतीने एक टप्पा ओलांडला की आपण खाली पोहोचूयात.
हा महादरवाजा, महादरवाजाच्या आपण बाहेर आलेलो आहोत. किल्ल्यावर चढताना सर्वात आधी लागणारा हा महादरवाजा. आमचे सकाळी सगळे वरतीच राहिलेत. यांची वाट पाहत बसूया जरा. लोक अजूनही किल्ल्यावर येत आहेत. आलेले आहेत लोक आमची. हे या ठिकाणी अशा ठिकाणी खिचडी वाटप.
पॉप्स गेला खाली. पॉप्स तो लय पॉपचा आवाज लय मोठा आहे.